इंग्रजांच्या काळामध्ये पट्टीतले लोक जे की इंग्रजांना जास्तीत जास्त धक्का पोहोचू शकत होते अशा लोकांना त्यांनी बंदिस्तर ताडगुहाट ठेवायचे बंदिस्त ताडगोहाट का ठेवायचे कारण त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध बंड करायला लागलं कारण पट्टे असे असे घरिष्ठ लोक होते एवढे ताकदवर लोक होते की सहजपणे म्हणत सत्ता ते आटू शकत होते परंतु भट्टे उम्पक्तांचा लिहिणारं कोणी नव्हतं आणि त्या काळामध्ये भट्टे उम्पक्तांच्या लोकांनी कुठेही लिहिला गेलेला नाही कारण मग त्यांनी येणारो करत होत कारण लिहिणारे होते ते त्या काळचे सवर्ण त्या काळचे उच्च वर्गी होते त्यामुळे भक्त त्यांचा इतिहास त्यांना लिहिता आलेला नाही मग इंग्रजांनी हा इतिहास रोखण्यासाठी इंग्रजांना त्रास देणाऱ्या एक्स ट्रिज लाईफ ज्यापैकी काहीतरी भगारी आणि ज्या पद्धतीचे पारदी अशा समाजातील लोकांना त्यांनी सेटलमेंटमध्ये ठेवलं सेटलमेंटमध्ये काय तारेचं ताऱ्याचं कुटत पुन्हा भारतभर धावत सेटलमेंट होते बावन सेटलमेंट होते या ज्या शूर जाती होते त्या जा शूर जातीच्या लोकांना मते टाळलं जायचं आणि ज्यावेळेस सकाळ व्हायचे त्यावेळेस त्यांची नोंद घ्यायची नोंद घेतल्यानंतर त्याच्या ताब्यामध्ये कामाला जायचे आणि कामानंतर संध्याकाळी पुढे त्या सेटलमेंट मध्ये त्यांना काम झालं मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस स्वतंत्र झाला भारत स्वतंत्र झाल्यानंतर आम्हालाही स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होत आम्हाला कार्यक्रम कृपन पाठवलं त्याचं कोणीही प्रश्न विचारले नाही कोणी उत्तर दिले नाही एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस तर आम्हाला तयारच्या रुपये तो बाहेर काढायला पाहिजे आम्ही फक्त महाराष्ट्र परतून होतो आम्ही तो भारतभर होतो भारतभर भारत सेटलमेंट मध्ये आम्हाला टाकल्या पाहिजे मग अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी पंडितच्या बाधून तात्कालीन पंतप्रधान यांना सांगितलं बाबारे या भारत जर स्वतंत्र झाला पण भारतातले काही असे नागरिक का आहेत जे की कधी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं त्यांना कधीही मागित केलं जात नाही त्यांना जनावरांपेक्षा ट्रीटमेंट दिल्या जात नाही जनावरांसारखी ट्रीटमेंट दिल्या जात मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना स्वतंत्र करणं आपल्याला गरज आहे मग एकोणीसशे बावन्न एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला पंडित जवाहरलाल नेहरू सोलापूर येथे आले सोलापूर याला एक फार मोठा आहे सेटलमेंट मध्ये पंचवीस ते तीस हजार भटक्या लोकांची संख्या आहे काही आहे वडारी आहे पारदी आहे अशा बारा जाती तिथे आहेत बारा जातीपैकी लोकांचे संसर्ग आणलेले आहेत मग त्या काळी एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी तारेचं मोफत कापलं आणि आम्हाला याची सर्वे करावं आणि जो खरो वंचित आहे त्याच्याकडे जमीन नाही घर नाही दार नाही याला सुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे सुद्धा मागतात आरक्षण हे आमचा हक्काचं आहे आणि आम्ही आरक्षण घटल्याशिवाय आम्ही राहणार नाही आमचं हे आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या घटनेच्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदीप्रमाणे हे काम झालं पाहिजे एवढं माझ्या दोनशेकडे बोलू